नमस्कार, आज आपण जाणूया की लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता जो आहे तो दोन हजार एकशे रुपये कधी महिलांच्या खात्यामध्ये येणार. जर चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आज सहाव्या हप्त्याविषयी आपण कधी म्हणजे महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत हे पैसे, तर ते आपण जाणूया. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. लाडकी बहिणींना सहावा हप्ता देण्यासाठी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात होईल का तरतूद? तर चला पाहूया मग कधी भेटू शकतो हप्ता. तर विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर सतरा दिवसांचा कालावधी उलटून गेला. मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना सहाव्या हप्त्याची रक्कम अद्याप मिळाली नाही. तर चला मग पाहूया. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर सतरा दिवसांचा कालावधी उलटून गेला. मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत लाभार्थी महिलांच्या सहाव्या हप्त्याची रक्कम अद्याप मिळाली नाही. त्यामुळे सहाव्या हप्त्याची रक्कम खात्यात जमा होणार कधी, या संदर्भात राज्यातील दोन कोटी पन्नास लाख लाभार्थी महिलांकडून प्रतीक्षा केली जाते. जसं की तुम्ही पाहू शकता, सहाव्या हप्त्यासाठी अडीच कोटी महिला प्रतीक्षित आहेत आणि आणखीन देखील सहावा हप्ता म्हणजे आणखीन देखील हे झालेला नाही. तर या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याची रक्कम देण्यासाठी राज्य विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात तरतूद होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज्य शासनामार्फत राबविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र लाभार्थी महिलांना महिन्याला दीड हजार रुपये दिले जात आहेत. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी पंधरा पंधरा ऑक्टोबरपर्यंत राज्यात लाडकी बहिणींच्या खात्यात पाचव्या हप्त्याची रक्कम जमा करण्यात आली होती. त्यानंतर विधानसभा निवडणूक आटोपली. आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर सतरा दिवसांचा कालावधी उलटून गेला. मात्र लाडकी बहिणीच्या खात्यात सहाव्या हप्त्याची रक्कम अद्याप जमा करण्यात आलेली नाही. तर चला पाहूया. त्यामुळे सहाव्या हप्त्याची रक्कम खात्यात केव्हा जमा होणार या संदर्भात योजनेअंतर्गत राज्यातील जवळपास दोन कोटी पन्नास लाख लाभार्थी महिलांकडून प्रतीक्षा केली जात आहे. राज्यात स्थापन झालेल्या नवीन सरकारचे नागपूर येथील विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन येत्या सोळा डिसेंबरपासून सुरू होत आहे, म्हणजे आजपासून सुरू होत आहे. त्यामुळे विविध योजनेसोबतच लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांच्या खात्यात सहाव्या हप्त्याची रक्कम जमा करण्यासाठी आवश्यक असलेली तरतूद मंजूर होण्याची शक्यता आहे. म्हणजे जसं की तुम्ही पाहू शकता की असा डायरेक्ट सहावा हप्ता निर्गमित केला जाऊ शकत नाही. त्यासाठी एक तरतूद केली जाते आणि त्यासाठी एक बजेट पे पेश केलं जातं आणि ते बजेट म्हणजे अधिवेशनामध्ये मंजूर झालं तरच पुढचा हप्ता निर्गमित केला जातो. असा डायरेक्ट निर्गमित केला जात नाही, कारण त्यासाठी बजेट एक तयार करावं लागतं सरकारचं आणि सरकारचं बजेट हे हिवाळी अधिवेशन म्हणजे अधिवेशनामध्ये ते पा पास केलं जातं आणि ते पासमध्ये सर्व मंत्रिमंडळ किंवा सर्व आमदारांची सहमती आली तरच ते म्हणजे बजेट पास होतं. तसं तर पाहू शकता आपण की महायुतीचं पूर्णपणे त्यांचं बहुमत आहे, त्यामुळे बजेट तर पास होणार. तर तरतूद मंजूर झाल्यानंतरच खात्यात जमा होणार रक्कम. विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात सभागृहाची मंजुरी आणि या संदर्भातील वित्त विभागाकडून तरतूद मंजूर झाल्यानंतरच राज्यातील लाडकी बहिणींच्या सहाव्या खात्याची रक्कम जमा होणार आहे. म्हणजे जे की जसं की वित्त वित्त विभागाकडून तरतूद मंजूर झाल्यानंतरच म्हणजे आज वित्त विभागाचा तरतूद मंजूर होईल आणि आज पेश केलं जाईल बजेट. म्हणजे ते पेश केलं बजेट की आज की लगेच उद्यापासून सरकारनं जर विचार केला तर उद्यापासून सरकार म्हणजे महिलांच्या खात्यात नाही तर आज संध्याकाळपासून देखील महिलांच्या खात्यामध्ये सहावा हप्ता मंजूर केला जातो. तर काही महिलांना वाटत दोन हजार एकशे रुपये सरकारने बोलले, पण दोन हजार एकशे रुपयासाठी देखील ते एक बजेट पेश करावं लागतं आणि नवीन त्यांना एक नियम बनवावा लागतो आणि त्यानुसारच ते बजेट पेश सर्व पैशांची तरतूद करावी लागते, नंतरच तुम्हाला दोन हजार एकशे रुपये महिलांच्या खात्यात. तर ते बजेट आपलं वाटतं मार्चमध्ये हे महाराष्ट्राचं, त्यामध्ये मार्चपासून बहुतेक सुरू होईल दोन हजार एकशे रुपये महिना. तर हा सहावा हप्ता हा दो दीड हजार रुपयांचा येईल. तर चला मग पाहूया अर्ज नोंदणीचेही निर्णय होणार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना योजनेत शासनाच्या पोर्टलवर अर्ज भरून लाभार्थी महिलांची नोंदणी करण्याची प्रतिक्रिया विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागू होण्यापूर्वी चौदा ऑक्टोबरपर्यंत बंद करण्यात आली, म्हणजे चौदा ऑक्टोबरपासून बंद करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने योजनेअंतर्गत नवीन लाभार्थी महिलांचे अर्ज स्वीकारून नोंदणी सुरू करायची की नाही या संदर्भात निर्णयही विधिमंडळाच्या नागपूर.